पेणमधील सावकार सुरेश उर्फ सूर्यकांत पाटील याचा मागील अनेक वर्षांपासून सावकारीचा धंदा सुरू होता. या जाचाला कंटाळून पेणच्या दोन तरुणांनी स्थानिक गुन्हे अन्वय विभाग अलिबाग आणि सहाय्यक निबंधक पेण येथे तक्रार दाखल केली. शुक्रवारी अठरा जुलै रोजी या संदर्भात सावकाराच्या घरी कारवाई करण्यात आली. एकवीस जुलै रोजी रात्री उशिरापर्यंत या गुन्ह्याची कारवाई पोलीस स्टेशनमध्ये सुरू होती. या कारवाईमध्ये सावकारी कायद्याचे अनुषंगाने विविध बँकांचे कोरेचे विविध मालमत्ताचे करारनामे देखील पथकाच्या हाती लागले आहेत. सावकार सूर्यकांत पाटील आणि भरत पाटील यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मागील अनेक वर्ष नियमबाह्यरित्या आवाजवी आणि मोठ्या व्याजाचे आकारणी करून लोकांचे आर्थिक पिळवणूक केली जात होती. या कायद्याचे उल्लंघन केल्यामुळे देखील गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, Pen, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.